आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयात लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान झालेल्या मतदान यंत्र येथील स्ट्रॉंग रूममधील ठेवण्यात आले आहेत. या स्ट्रॉंग रूमला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज सकाळी 10:30च्या सुमाराला अचानक भेट देऊन या स्ट्रॉंग रूमची पाहणी केली, तसंच तपासणी केली आणि सुरक्षेचा आढावा देखील घेतला. त्यानंतर त्यांनी स्ट्रॉंग रूमच्या संपूर्ण परिसराची पाहणी करून सुरक्षा व्यवस्थेवर तैनात असलेल्या जवानांची आणि पोलीस कर्मचारी अधिकारी यांच्याशी चर्चा करून संपूर्ण आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत नायब तहसीलदार विजय मोरे, अव्वल कारकून दत्ता गिनगिने, बबन भराडे आणि सुरक्षेसाठी नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या ताडपांगरी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीवर दगडफेकीचा प्रकार घडला आहे. यामध्ये बाळासाहेब कांबळे यांची गाडी जाळण्यात आली आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हाधिकाऱ्यांनी बौद्ध बांधवांना MSEBचा विद्युत रोहित्र स्वतंत्र बसवून द्यावा, सार्वजनिक रस्त्यावर पेव्हर ब्लॉक लावले तो त्या ठिकाणी लोखंडी खांब आडवा टाकलाय, तो खांब आणि रस्त्यात टाकलेले पेव्हर ब्लॉक काढून रस्ता मोकळा करून द्यावा अशी मागणी आज जिल्हाधिकारी यांच्याकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर पंडित टोमके, वैजनाथ टोमके, रमेश टोमके, धम्मरक्षित टोमके, धम्मपाल कांबळे, कैलास कांबळे, संतोष टोमके, मुंजाजी पवळे, परमेश्वर कांबळे, बुद्धभूषण टोंपे आदींची नावे आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात मतदान होणाऱ्या काही जिल्ह्यांमध्ये जास्तीचे उमेदवार उभे टाकल्यानं त्यांना अतिरिक्त बॅलेट युनिटची आवश्यकता भासू लागली आहे. त्यामुळं मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी ज्या जिल्ह्यांमध्ये यापूर्वी मतदान झालंय त्या जिल्ह्यातील अतिरिक्त बॅलेट युनिट संबंधित जिल्ह्याला देण्याबाबत 30 एप्रिल रोजी कळवलं होतं. त्यानुसार उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जनार्दन विधाते यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली 1 मे रोजी सायंकाळी पोलीस बंदोबस्तात परभणी जिल्ह्यातून पुणे जिल्ह्याला 2000 बॅलेट युनिट रवाना करण्यात आले आहेत. यावेळी दत्ता गिनगिने, प्रदीप जोगदंड, दिवाकर जगताप, बबन भराडे आदी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराला वाचविण्याच्या प्रयत्नामध्ये वाहनावरील नियंत्रण सुटून टेम्पो रस्त्याच्या बाजूला जाऊन झाडावर आदळला. या अपघातात टेम्पोमधील जवळपास 30 वऱ्हाडी जखमी झाले आहेत. हा अपघात आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास सोनपेठ शिरसाळा रस्त्यावर घडला आहे. जखमींमधील 13 जणांना पुढील उपचारार्थ अंबेजोगाई येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. आज सकाळी लग्नाचं वऱ्हाड घेऊन जाणारा टेम्पो बीड जिल्ह्यात जात होता. शिरसाळाजवळ समोरून येणाऱ्या दुचाकीला वाचविताना या टेम्पोचा अपघात झालाय.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त 30 एप्रिल रोजी शहरातल्या विष्णू जिनिंग मैदानावर सुप्रसिद्ध सिने महागायक आनंद शिंदे यांची भीमगीत संगीत रजनी व युगप्रवर्तक महोत्सव जल्लोषमय वातावरणात साजरा करण्यात आला. या महोत्सवाचं हे 20वं वर्ष होतं. तर जयंतीनिमित्त पहिल्यांदाच थायलंड देशातील विविध आकाराच्या आकर्षक बुद्धमूर्तींचं अनेक विहाराला वितरण करण्यात आलं. या महोत्सवाचं आयोजन आश्रय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, सिने अभिनेते गगन मलिक, दक्षिण कोरियातील योंगजो मून, बुन ही किम, किमयू हॅयोन, सी जियोंग मून, सिने अभिनेत्री संडी आदींची उपस्थिती होती. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीत उत्कृष्ट व आदर्श देखावा करणाऱ्या जयंती समितीचा सत्कार यावेळी करण्यात आला आहे. त्यात प्रथम रविराज पार्क, द्वितीय विद्रोही फाउंडेशन व तृतीय पंचशील नगर यांनी देखावा सादर केल्याबद्दल त्यांना रोख रक्कम पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. तर उत्तेजनार्थ अजिंठा नगर, नवजीवन नगर व हर्षनगर येथील जयंती मंडळाचा सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
उष्णतेच्या लाटेमुळे शारीरिक ताण पडून मृत्यू होण्याची शक्यता आहे. उष्णतेच्या लाटेमुळे होणारे गंभीर परिणाम टाळण्यासाठी उष्माघातात नागरिकांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी उष्णतेच्या लाटेच्या माहितीसाठी रेडिओ, टीव्ही किंवा वर्तमानपत्रातील माहितीचा वापर करावा. तहान लागली नसली तरी देखील जास्तीत जास्त पाणी प्यावं. हलकी पातळ व सुती कपडे वापरावीत. बाहेर जाताना गॉगल, छत्री, हॅट, बूट व चपलांचा वापर करावा. प्रवास करताना पाण्याची बाटली सोबत ठेवावी. ओल्या कपड्यांनी डोके, मान, चेहरा झाकावा. शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होत असल्यानं ORS, घरी बनवण्यात आलेली लस्सी, तोरणी, लिंबू पाणी, ताक इत्यादीचा वापर नियमित करावा. अशक्तपणा, स्थूलपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम इत्यादी उन्हाचा झटका बसण्याची चिन्ह आहेत व चक्कर येत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तसंच गुरांना छावणीत ठेवण्यात यावं, त्यांना पुरेसे पाणी पिण्यास द्यावं. घर थंड ठेवण्यासाठी पडदे, शटर व सनशेडचा वापर करण्यात यावा व थंड पाण्यानं वेळोवेळी स्नान करावं आदी उपाययोजना करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
जिंतूर वकील संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड नुकतीच पार पडली आहे. यामध्ये अध्यक्षपदी ॲडव्होकेट राजेश्वर घुगे तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट पंकज तिवारी यांची निवड करण्यात आली आहे. तर इतर सर्व कार्यकारिणीची निवड करून नूतन कार्यकारिणीला सर्व वकिलांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. जिंतूर तालुका वकील संघाची सन 24-25 या वर्षाची नूतन कार्यकारिणी आज 2 मे रोजी निवडणूक पद्धतीनं निवडण्यात आली. मतदान होऊन अध्यक्षपदी ॲडव्होकेट राजेश घुगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट पंकज तिवारी, सचिव ॲडव्होकेट गजानन नागरे, सहसचिव ॲडव्होकेट प्रताप मोरे यांची निवड करण्यात आली आहे. जिंतूर न्यायालयाचे सहदिवानी न्यायाधीश वेदवती देशपांडे मॅडम यांनी नूतन कार्यकारिणीचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि छत्रपती संभाजीनगर येथील MGM विद्यापीठ यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीद्वारा कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी आणि MGM विद्यापीठ यांच्यामार्फत कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ यांनी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या सामंजस्य करारानुसार दोन्ही विद्यापीठात सांघिकरित्या सहकार्यातून आणि सुसंवादातून अद्ययावत ज्ञान आणि विविध शैक्षणिक संशोधनात्मक पद्धतीची देवाणघेवाण साधण्यात येणार आहे. तसंच समान ध्येय धोरणाद्वारे संवादाचं माध्यम स्थापित करून त्याद्वारे दोन्ही विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचं महत्त्वपूर्ण कार्य केलं जाईल, असं मत कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी व्यक्त केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
अलीकडचा काळ हा प्रचंड स्पर्धेचा काळ आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचे असेल तर विद्यार्थ्यांनी पदवी मिळवण्याबरोबरच कौशल्य विकासावर भर देणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी केलं. श्री शिवाजी महाविद्यालयात आयोजित यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या पदवी वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी हेमंतराव जामकर, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, डॉक्टर रोहिदास नितोंडे, प्राध्यापक रामप्रसाद देशमुख, डॉक्टर बापूराजे भोसले आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
मध्य रेल्वेनं मुंबई आदिलाबाद मुंबई नंदीग्राम एक्सप्रेस बल्लारशापर्यंत विस्तारित करणार असल्याचं 15 मार्च रोजी कळवलं होतं. त्यानुसार 16 मार्च रोजी बल्लारशाह ते मुंबई CSMT ही उद्घाटन विशेष गाडी बल्लारशाह येथून 16 मार्च रोजी धावली. आज मध्य रेल्वेनं कळवल्यानुसार मुंबई आदिलाबाद मुंबई नंदीग्राम एक्सप्रेसचा विस्तार बल्लारशाहपर्यंत करण्यात आला आहे. 5 मे रोजी सुटणारी मुंबई आदिलाबाद नंदीग्राम एक्सप्रेस बल्लारशाहपर्यंत धावेल, तर 7 मे रोजी सुटणारी आदिलाबाद मुंबई नंदीग्राम एक्सप्रेस बल्लारशाह येथून सुटेल. या गाडीचा विस्तार झाल्यामुळे ही गाडी पिंपळखुटी, वणी, भांडक आणि चंद्रपूर या रेल्वे स्थानकावर थांबणार आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि नांदेड रेल्वे विभागाच्या विभागीय प्रबंधक श्रीमती नीती सरकार यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, पुनर्वसन उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर, जिल्हाधिकाऱ्यांचे स्वीय सहाय्यक कैलास मठपती यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी व रेल्वे विभागाचे तांत्रिक अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.